प्रकरण नेमकं असं आहे की ती जी महिला होती ती आमच्या पुतण्याची पत्नी आहे, म्हणजे माझी सून आहे. आणि माझा जो पुतण्या आहे हा अतिशय गुंड प्रवृत्तीचा आणि 24 घंटे दारूत राहणारा, गांजाची सवयसुद्धा आहे आणि अतिशय भांडखोर स्वभावाचा असा तो मुलगा आहे. त्याला सुधरवण्याचा खूप प्रयत्न केला आम्ही. अक्षरशः नाशिक येथे दवाखान्यात नेऊन त्याच्या त्या दारू सोडण्याच्या ज्या कॅप्सूल आहेत त्यासुद्धा त्याला टाकून आणलेल्या होत्या. स्वतः मीच घेऊन गेलो होतो, परंतु त्यानंतरसुद्धा त्यानं दारू पिणं सोडलं नाही. आणि त्या त्रासातून आमचे जे वरखेड गाव आहे या गावाला त्याचा अतिशय त्रास व्हायला लागलेला होता. गरीब लोक नेहमीच माझ्याकडे त्याच्या तक्रारी घेऊन येत असत आणि असंच एक प्रकरण त्याच्या पत्नीला त्यानं मारहाण केली. त्याची पत्नी तिच्या वडिलांना बोलवून ती माहेरी निघाली. तर त्याला एक 9 वर्षाचं बाळ, 9 महिन्याचं बाळ आहे आणि ती गेल्या तर पाहुणे गेल्यानंतर, सुनेला घेऊन गेल्यानंतर ते रस्त्यामध्ये हा तिच्या मागे गेला आणि रस्त्यामध्ये त्यांना अडवून फक्त बाळच घेऊन आला. ती मुलगी तिच्या वडिलांनी घेऊन गेले. तर आमचे जे भाऊ आहेत, माझ्यापेक्षा मोठे भाऊ, यांनी मला फोन करून बोलवलं की याने असं असं केलं आणि बाळ हे हा एकटा घेऊन आला. तर मी ताबडतोब आमचे जे व्याही होते त्यांना फोन करून त्यांना अकोल्याच्या जवळ, बाळापूरच्या जवळ थांबवलं आणि याला बाळा, मी आणि माझे भाऊ बाळ घेऊन आम्ही ते आमच्या सुनीकडे पोहोचून दिलं. त्याच्यानंतर हा परत सासरवाडीला जाऊन याने भांडण केलं, पण ती मुलगी समजदार होती. ती समजदार असल्यामुळे ती याला घेऊन परत घरी चालली आली. त्यानंतर यानं मला फोन केला की तुम्ही आमच्या पतीपत्नीच्या मध्ये का पडता? तर म्हटलं मी तुझा काका आहे आणि असं जर प्रकरण आपल्या घराला शोभा देत नाही. तर त्याने उलट फोनवर मला शिवीगाळ केली. तर मी त्याला सांगितलं तू कुठे आहे थांब, तर तो पळून गेला. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर त्याने परत दारू पिऊन शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि माझ्या अंगावर तो हॉकीची स्टिक घेऊन माझ्या अंगावर आला. तर त्याला एक काका म्हणून मी आणि गावाला जो त्रास होऊन राहिला होता या त्रासातून त्याला चांगला बदलून काढला. परंतु त्याच्या आईला, त्याच्या आईच्या अतिलाडामुळे हा मुलगा वाया गेलेला आहे आणि त्याला मारल्यानंतर त्याच्या आईने जो संताप व्यक्त केला तर ठीक आहे, घरामध्ये तो करायला पाहिजे, परंतु रात्री 12 वाजता पोलीस स्टेशनला सुनीला मुलाला घेऊन जाऊन माझा रिपोर्ट दिला. तर मी रिपोर्ट दिला तर ठीक आहे म्हटलं, माझा रिपोर्ट दिला तर काही हरकत नाही, परंतु मुलाचा दिला तेही हरकत नाही, परंतु जे आवरणारे लोक होते तिघं लोक, त्यांचासुद्धा त्यानं त्याच्यात नावं त्या रिपोर्टमध्ये घातले. आणि माझी पत्नी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमाताई ह्या घराच्या बाहेरसुद्धा निघालेल्या नव्हत्या, परंतु त्यांचंही नाव त्या रिपोर्टमध्ये त्यांनी घेतलं. तरी मी म्हटलं ठीक आहे, पण मी ती जी त्याची आई आहे ही माझी मामी बहीण आहे आणि माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे. तर तिला मी दोन गोष्टी सांगायला गेलो तर ती ती म्हणाली की मी तुझी भाऊजाई आहे आणि तू तोंड सांभाळून बोल. तर म्हटलं तू पहिले माझी मामी बहीण होती आणि माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे, तू हे जे करून राहिली हे अतिशय चांगलं नाही करून राहिली. तू घराची जी काही इज्जत आहे ती आज पोलीस स्टेशनपर्यंत आणली. तर हा जो माझा तिचा संवाद चालू होता हा ती सून आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होती. तर माझ्यासोबत माझा जो ड्रायव्हर होता त्यांनी बाहेरून जाऊन मला फोन केला की भाऊ तुमचा व्हिडिओ सूनबाई काढून राहिली. तर मी तो तिचा मोबाईल हिसकवण्याच्यासाठी हिसकून घेण्याकरता मी तिच्या हातातून हिसकवण्याकरता प्रयत्न केला, परंतु तिने तो देण्याचा दिला नाही. परंतु कुठेतरी मी रागाच्या भरात तिला तिच्या कानाच्या खाली एक मारली. म्हणून हा काही विषय असा कोण्या महिलेला मारलं हा माझ्या घरातला कुटुंबातला विषय आहे. त्यामुळे जे कोणी लोक आज राजकीय द्वेषातून याचं भांडवल करत असतील तर ह्या काही चांगल्या गोष्टी नाही, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली आहेत आणि हा विषय हा कुठेतरी वर आमच्या पक्षाकडे त्याच्यानंतर लोकांमध्ये नेण्याचा प्रयत्न केला, परंतु मलकापूर मतदारसंघामध्ये सर्व लोकांना मालूम आहे की माझा पुतण्या अतिशय गुंड प्रवृत्तीचा आहे. आज त्याच्यावर 2 307च्या केसेस लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर आर्म ॲक्टची केस आहे, तो स्वतःजवळ कट्टा ठेवतो, तर त्यांनी कट्ट्यातून गोळीबार केला होता, एका माणसाला आपल्या गाडीने उडून दिलं. तर अशा प्रकारची गुंड प्रवृत्ती आणि गावातसुद्धा त्याचा त्रास खूप वाढलेला होता आणि त्याला नियंत्रित करण्याकरता हे जे पाऊल उचललं, परंतु त्याच्या आईनं ते समजून घेतलं नाही. काही दिवसातून कुटुंबात.